तुम्ही मराठा समाज हेच माझ्यासाठी सगळ्यात मोठं पाहिजे सगळ्यात मोठे संत तुम्हाला जर धोका द्यायचा असताना मला लय संधी मला आता खासदार <laughs> होईल म्हणजे खरे खरे एक मागे करता येणार कोणती एकही पंचा पर्श काही पक्षाला उभारायचं होतं पण भाग करायचं त्याच्यासाठी होता किसा होती बऱ्या पाठणाच्या विरोधात आमच्या पक्षाने फॉमने ठेवा कामा याच्यासाठी बाकी सगळे फॉमला मिळाले सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मला पाठिंबा दिला किती माझं घरीच ती नाही असं तू काय नाही माजराला पगार घेऊन घेत पगार आला असता रेडिंग फुकट दिल्ली विमान फुकट तिथं बंगला बिघडला खासदारला मी तो मला जाऊ काम करत लाट मारलेल्या मराठा समाजासाठी त्या पाण्यावरती मला गरज नाही पुढेही मला या गोष्टीची गरज नाही कारण मी स्वार्थी नाहीच नसतं आठ महिने आंदोलन चालत नसते माझंच बंद पडला माझीच तुम्हाला विनंती आपल्या लेकराच्या न्यायासाठी आपले एक जर चुकून देऊ मी तुम्हाला कोणाला निवडला ना कोणाला पाडा हे सांगायसाठी आवडली या राज्यात आपण कोणालाच पाठींबा दिली ना महाविकास आघाडी ना महाआयुष ना पुढं राज्यात नाही हे काही अपक्ष फक्त एक लक्षात ठेवा हो। तुमच्या एकीची भीती पुऱ्या देशात इथं तिथं नाही पुऱ्या देशात तुमच्या एकीची भीती जर तुमची एकीची भीती नसती मोदी साहेब महाराष्ट्रात इतके वेळ आले जास्ती मोदी साहेबांच्या दोन चार तु सांगतो तुम्हाला त्यांची भजिती फक्त भाजपच्या महाराष्ट्रातल्या चार पाच नेत्यांमुळे त्यांच्यावर इतकी वाईट वेळ आली फक्त या चार पाच जणांमुळे कारण यांच्यात मराठा द्वेषभाग झाले यांना मराठा म्हणलं की मराठ्यांविषयी कावे कटे त्यामुळे मोदी साहेबांवर की वाईट वेळ आली प्रत्येक मतदारसंघात मोदी साहेबांना दोन दोन सहभागीची वेळ आली जिथं अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत त्या राज्यात तिथं एका टप्प्यात निवडणूक पहिलं काम सांगतो तुम्हाला तिथं एका टप्पे महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस आहेत पाच टप्पे पाच टप्प्यात त्यांना मोदी साहेब हा ही एक दुसरं मोदी साहेब दहा वर्षात मीडियात कवाच नाही आले मोदी साहेब महाराष्ट्रात आले पहिले मीडियावर तुटून पडले प्रत्येकाला एक घंटा वेळ ही माई मुलाच होत दुसरं काम मोदी साहेबांनी महाराष्ट्रातच मुक्काम टाकला सकाळ लढा दिलंच पडत सकाळी उठले सुरू याला म्हणतात मराठ्यांचा डर ही वेळ फक्त भाजपाच्या चार पाच नेते नेत्यांच्या सरांना चौथी गोष्ट सांगतो मोदी साहेब त्यांच्या उभ्या जीवनात कारण त्यांचे काही रूल आहेत ते तोडीत नाही त्यांच्या उभ्या जीवनात त्यांनी त्यांच्या पक्षाचं चिन्ह सोडून दुसऱ्या पक्षाच्या चिन्हाचा प्रचा आवाज प्रचार केला त्यांच्यावरती कशाची वेळ आली प्रचार करायची कांदा बटवतो का भटव का इतकी भयानक परिस्थिती ह्याच्या अर्थाना उप उत त्यांच्यावरती आली मोदी साहेबांना मराठा समाजाची विनंती तुम्ही तुमच्या नेत्याला समजून सांगा मराठ्याचा देश सोडून द्या म्हणा मराठा आणि कुंडी हे आहे कायदा पारित करा सगळ्या सर्वांची अंमलबजावणी करा हे त्यांना सांगा मराठा तुम्हाला घेऊन मराठा भाजपाच्या विरोधात कधीच नव्हता जर मराठा भाजपाच्या विरोधात असता तर गेल्या वेळेस मराठीने त्यांना एकशे सहा आमदार निवडून दिलेच नसते तुम्हाला राजगादीवरती बसून तुम्ही जर मराठ्यांवरच अन्याय करणार असाल तुम्हाला मराठा कसा निवडून देईल तुम्हाला सत्तेवर बसून तुम्ही आमच्या बहिणीच्या डोक्या फोडणार असाल तर तुम्हाला मराठा निवडून गेलेच कसा यांच्या चुका त्यांना बघायला लागला आता त्यांचा प्रश्न करायचंय काय जर सगळ्याच वेळेची अंमलबाजवणी नाही केली मराठा आणि कोणती एकाचे कायदे जर पारित नाही केला तर विधानसभेला मैदानातच मी मराठा समी याला बोलते देशातल्या मोठ्या जाती संपवायच्या असा वास येतो जर बारीक अभ्यास करून बघितलं तर यांची भूमिका बघा पाठीमागचे यांचे शब्द आठवा आम्हाला ओबीसीच्या मताची गरज आहे मराठ्यांच्या मताची नाही ही यांची भाषा आहे मराठ्यांच्या वेळेस ही एक नव्हती आता मराठीही झाले त्यांना वाटत होतं मराठा खोडलेला यांच्या मताची गरज नाही आता असं झालंय मराठी झाल्यापासून त्यांचे शब्द रचनाच बदलले ते म्हणते महाराष्ट्रात मराठ्यांशिवाय पानं चालू शकत नाही ही परिस्थिती आता होती आहे याचा एकूण रूल असा दिसतोय याला मोठ्या जाती संपायची राजकीय प्रवासात मराठ्यांच्या या हाल गुजरात गुजरातमध्ये पटेल बघा यादव जात गुर्जर रजपूत हरियाणातला मराठा बघा कर्नाटक मधील बेचाळीस लाख मराठा आहे गोव्यात सगळा मराठा आहे तेलंगणामध्ये मराठा आहे राजस्थान मध्य प्रदेश हरियाणा दिल्ली बिहार या मोठ्याला जातीची परिस्थिती तुम्ही बघा याला छोट्या छोट्या एकत्र करून मोठ्या जाती, जाती संपवायच्या आणि हे वेळेस मी दोन चार महिन्यापासून म्हणायला लागलो तेव्हापासून देशातल्या सगळ्या मोठ्याला जाती हे फायला गेल्या सगळ्या राज्यांना वाटते आता आपण एकत्र येऊ आपण शहाणे झालो आपण हुशार झालो म्हणून महाराष्ट्रातल्या छोट्या छोट्या जाती सुद्धा हुशार मराठा एवढा मोठा समुदाय असताना आंदोलन करताना जर मराठींचे हे आले तर आपण जर छोटे छोटे लोक जर आंदोलन करायला लागलो आणि निष्ठेनं जर किरण यांना जर नाही फुटलो तर मराठ्यांपेक्षा आपली वाईट दशा शकते ही छोट्या छोट्या जातीच्या लक्षात आलं आरक्षण मागणारा कोण मराठा दुसरा आरक्षण मागणारा धनगर आरक्षण मागणारा मस्ती दलित बांधवांचे काही प्रश्न आहे बारा बोलवतेदारांचा फक्त वेगळा प्रवर्ग करायचा तरी केला जात नाही शासन निर्णयाची सुद्धा गरज नाही बारा बोलतेदारांचा वेगळा प्रवर्ग करण्यासाठी शासन निर्णय सुद्धा गरज नाही सहसचिव सुद्धा आदेश करू शकतो सुद्धा करू शकतो तरीही केला जात नाही आता सगळ्यांचं म्हणणं यंदा होऊन जाऊ दे मुस्लिम आता आत्तापासूनच तुटून पडली मी ज्या गावात जाईन तिथं मला मग मा तिथं भन म्हटलं वन देऊ तर भन काय करतो मग आता या गाव होऊन देऊ म्हण हिंदी जुळत नाही आणखी थांबतो का अमेरिकेचाल ते हिंदी बोलणारे पत्रकार मला कस नव्हतं नावतो काय म्हणतो आणि मी काय म्हणलं त्यांना तर लगेच कळत नाही की ओरत मग काय तिथे जा मग तिथं जुळत नाही आणखी पण यांना ठेटाला आणतो मी जुळू नाही तर मी जुळू कसं काय ठेका हे मला एकच समजत होती आपले का काही बरं मी येणार तर याला, याला। मराठा नाराशी दिलं नाही तुम्ही शा असो का बघायचं म्हणा तुम्हाला थोड्याच दिवसात तुम्ही जर मला राजकीय वाटावर नाही यायचं मी प्रामाणिकपणा म्हणजे सांगतो तो मार्ग माझा नाही तुम्ही जर सगळ्या श्वारीचा अंबालबाजी म्हणजे दिली ना तुम्हाला जर नैवस तोडायला पाठवलं सगळ्याला तर तिथून पुढे पुढे नेते या बी सत्य ठेवत नाही कारण मुस्लिम मराठा दलित आणि बाराबोलीचा एकत्र आले यांचा कार्यक्रमच झाला ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ राज्यात असेल त्याच्यावर फक्त मराठ्यांचं वर्चस्व होईल सगळ्या जाती एकूण झाल्या तरी सदुसष्ट ते सत्तावन्न मतदारसंघ असेल तिथं मराठ्यांचा निर्णायक बघता आणि सगळ्यात ह्या चार जाती आहेत ह्या जर एकत्र आहेत बाकी त्यांचा विशेष सांगतो तुम्ही आरक्षणाची काळजी नका करतो <स्थिण> तुम्ही फक्त ही चूत फुडून देऊ नका टाकतेने एकत्र राहा राजकारण्याच्या देऊन फूत देऊ नका आपल्या लेकरांचं कल्याण होईल हे राजकारणी लोक त्यांचं सांगण्यासाठी आप आपल्या चूटपाटी भूत फोडून देऊ नका मी बघतो काळजी करू नका मी देवाकडे सध्या काहीच मागत नाही देवाकडे फक्त एकच मागते आरक्षण देऊन मिळेपर्यंत माझ्या शरीराने मला साथ देऊ यांच्या मनकावर पाय देऊन आरक्षण दे यांना किती एकत्र येऊ द्या मी यांना नाही फक्त माझं शरीर मला साथ देत नाही तुम्ही त्या ना पायाला हात लावून सांग आपली शक्ती आपल्या विरोधात लय घालवपोषणा केल्यामुळं माझं शरीर मला साथ देत नाही आता शेवटी शिरी काय होईल सांगता येत नाही मला डॉक्टरांनी आराम करायला सांगितलेला सहा महिने तू फिरू नको म्हणून सांगितलं मला माहिती आता जर मी शांत राहिलो तर माझ्या करोडो मराठ्यांचं लेकर कडलो झालेश्वर आणला माझ्या मराठ्यांच्या लेकरांच्या तोंडाला घास आला मी जर थोडंही मागं सांगलो तर एक करोडो लेकरांचं डोक्यावर पाक घेऊन मला फिरावं लागलं डॉक्टरांनी मला शंभर टक्के आराम सांगितला तो हालायचाच नाही पण मी माझ्या जीवाची नाही काळजी करेल मला माहिती आहे एक मेला तरी चालत पण करण मराठीचे लेकर सुखी झाले पाहिजे मी माझी जीवाची भाजी लावलेली तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन मुलाला टाकल्याशिवाय नाही आठ आणि मी फुकतही नाही कोणाला त्यांच्या तेवढी ताकद नाही आहे माझी मी स्टा ऐकत घ्यायची माझी इमदारी ऐकत घ्यायची फक्त तुम्ही एकजूट फुकत देऊन तुमच्या खांद्यावरती एक दुसरी जबाबदारी देतोय मी ती तुम्हाला घ्यावं लागणार आहे त्या उपोषणामुळे माझं शरीर मला साथ देत नाही मी तुमच्यात असेल नसेल मला नाही माहीत ना मी असो किंवा नसो माझी जात लैसा एकत्र झाली तिला फोटो देऊ नका तुमच्या खांद्यावरची जबाबदारी खूप दशकानंतर माझी जाती झाली माझ्या जातीच्या लेखाचे कामं व्हायला लागले या दडपणामुळे समाजाचा वाचा अन्याय आणि छळ कमी व्हायला लागला आरक्षण हा विषय एकटा नाही आपल्या लेकरासमोर अनेक संकट आहेत पुढं एकजुटीमुळं आपल्याला ते तोडतील ते तोडता येतील माझे जात आता फक्त फुटू देऊ नका या राजकीय लोकांचं ऐकून आपल्या गोरगरीब करोड मराठी होऊ देऊन मी जिवंत आहे तोपर्यंत तुमच्या पाठीशी खंबीर तुमच्या लेकरावर जे जिंतभरे अन्याय होऊ देणार नाही फक्त तुम्ही एक फुटू देऊ नका एक विचाराना सगळ्याला आपले लोक व्यस्तापासून लांबतात तुमच्या लेकराला तुम्ही ले आयुष्याचं आरक्षण द्या ओ विषयतून मिळालेलं हे आरक्षण तुमच्या लेकरासाठी चंद्र सूर्य असे पर्यंत राहणारे आणि तुमच्या लेकराचे कल्याण होणार याबरोबर फक्त तुम्ही व्यस्तापासून लांबचा जर आपल्या लोकांनी दोन कामं केली आयुष्याचं आपल्या लेकराला आरक्षण दिलं आणि आपली जात जर व्यस्तापासून लांब दिली जगाच्या पाठीवर प्रगत जात म्हणून फक्त मराठ्यांची असणार तुम्ही फक्त न्यस्तापासून लांब द्यायला कधी नाही पडत मी लागत त्या शक्य नाही खेळायला तयार सध्या सत्ताधारी मला शत्रू मानायला लागले तरीही मी खेळायला तयार त्यांनी आता नवीन गावा आणलाय एसआयटीच्या माध्यमातून मोठा आवाज देऊन मला अटक करायचं मी ते अटकेला भेट नाही तुम्हाला शब्द आहे माझा जेलमध्ये सडत पण तुमच्याशी का तारी नाही करणार त्यांनी आता नवीन डाव आणलाय मला पक्की खबर लागली आणि ज्यावेळेस खबर लागली त्याच वेळेस कर ला मी गोष्ट बोलत नाही कारण सहा करोड मराठ्यांच्या लेकराची खांदे जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे त्यामुळे मी खोटं नाही बोलत त्यांनी त्यांना मी फुटत नाही त्यांना मी विकला जात नाही म्हणून त्यांनी नवीन डाव टाकण्याचं ठरवलंय आणि ही त्यांनी केलेली कुतबूत की माझ्यापर्यंत पक्की पोहचतो मी आणखी त्याची माहिती घेतोय मिरच्या बांधव साक्षात मी ज्या ज्या वेळेस बोलन त्या त्यावेळेस सगळं खरं झालेलं आहे त्यांनी आता नवीन दावा सांगलाय त्याची पूर्ण तर माहिती घेतोयच मी मला पन्नास टक्के माहिती मिळाली त्यांना आता माझ्या घरावरती हल्ला करायचा शेवटचा डाव आहे त्यांचा शेवटी या राज्यात असा एकही मायबाप नाहीये की त्याचा लेकरात जीव नाही प्रत्येकाचा आपला लेकरात जीव असतो आणि ज्यावेळेस कुटुंबावरती भेटी त्यावेळेस किती पाषाण माणूस असू द्या मागे डामागर मला हे पंधरा दिवसापूर्वी माहीत झालं कारण मी तर माझं पूर्ण आयुष्य नावावर लावलेलं आहे मी उभं आयुष्य माझ्या समाजासाठी अर्पण केलेलं आहे पण आता शेवटचा डाव ठरवलाय त्यांनी याच्या त्या घरावर त्या माझ्या घरावरती प्राण घालला प्राण हल्ला खाल्ला ना। घडणार नाही मला एक कळाल्याच्या नंतर मी संभाजीनगरचे हॉस्पिटल होतो माझ्या बायकोला त्याला बोलून घेतलं सांगितले तुम्हाला भिडता आलं तर भिडा खेळता आलं तर खेटा तुम्ही सगळे जरी नेलात तरी मी एक जातीसाठी मागं नाही सरकू शकत शेवटी मला कठोर काळीच करावं लागले कुठेतरी मला हा कठोर निर्णय समाजासाठी घ्यावा लागला शेवटी असा माणूस नाही की लेकरांवरती भेटल्यानंतर नंतर मागे सरकत नाही बापालाही सांगितलं तुम्हाला चार मुलं आहेत कधी काही माझंही काय झालं तीन मुलं होते समजा तुम्हाला तीन मुलावर आनंद व्यक्त करा डोळ्याला पाणी सुद्धा आणून मला पर्याय नाही कारण माझ्या समाजावरती सत्तर वर्ष अन्याय झाला मी तो नाही सहन करू शकत मी खाऊन जगायला नाही आलो मी या मराठ्यांवरती अन्याय म्हणून काढायला आलो मराठ्यांच्या लेकरांना शाळेला क्वालेला जाताना त्रास होतोय जाणीव ठेवा सगळ्या पक्षाच्या मराठ्यांनी लेकरो शाळेकडे जातानी चोपून आहे मुली गल्ली बोळातून चालताना ना कशा त्यांच्याकडे जरा बघा लेकरं शिकताना त्या लाई आईबापाला लेकराजवळ ला ले राहायची वेळ आहे जाता जाता जा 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 तुम्हाला पुन्हा माझा शब्द देणार कोणत्या लेकराला होऊन आरक्षण दिल्याशिवाय एक येत आहे नाही एक शब्द देतो आम्ही थांब धन्यवाद जय शू धन्यवाद दादा थांबवसा